आज आम्ही दररोज व्हिडिओ करताव, म्हणजे असे सगळेच व्हिडिओ करताव, मस्करी भंकस सगळं असतं व्हिडिओ, पण आजचो व्हिडिओ व्हिडिओ वेगळं होतो. आणि हे व्हिडिओ अनुभवण्यासाठी आज आम्ही म्हणजे एका फोनवर म्हाका कॉन्टॅक्ट केल्यानी की आपले प्रलय सरत त्यांनी माझ्याशी फक्त कॉन्टॅक्ट केल्याने आणि व्हिडिओ बघतात, त्यांचे जे ग्रुप आहे त्याच्यातलं व्हिडिओ बरेचसे जण बघतात. आणि आज एवढ्या व्हिडिओत खरोखर व्हिडिओ करताना आजचो व्हिडिओ माका खूप करताना भारी वाटत होता.
अ, जरी आम्ही बाहेर असलो तरी कोकण आम्ही नेहमी बघत असतो, ते म्हणजे colours of Konkan या चॅनलवरून. आम्ही जरी काही लोक इथे खूप अ, म्हणजे ज्यांना काहीच दिसत नाही, टोटली ब्लाइंड आहेत काही लोक, पण ते हा व्हिडिओ ऐकतात आणि अनुभवतात की कोकण कसं असेल, आणि ते ऐकून आज अ, अ, पाहायला आले की खरंच कोकण कसं आहे.
आभाळ ज्यांचे हो तयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना हो तयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे हो तयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना हो तयांचा सारथी. साधना करते तुझी दे, साधना करते तुझी दे, नित्य तव सहवास दे, सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ग्रास दे, तू बुद्धी दे, तू दे, नवचेतना विश्वास दे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर जय शिवाजी.
थांबा थांबा, पायरी आहे,
ओलांडून चला, ओलांडून चला, ओलांडून चला.
हम्म
पायरी आहे, पायरी आहे, पायरी आहे, ओलांडून चला, पायरी आहे, ओलांडून चला, पायरी आहे. वय एक एक लाईन करा आता, पायरी आहे.
पायरी आहे, पायरी आहे, पायरी. तर मित्रांनो आता महाराजांच्या मंदिरात पूजा वगैरे चालू आणि पालखी सोहळं वगैरे आहे. बघूया दाखवता येईल तर दाखवूया. आणि जे आपले गाईड होते मागच्या वेळी त्यांनी सांगितलेले आहे की या तिथे, आणि तिथे मग तुमका ह्यांका थोड्या वेळात गाईड करता येईल तर वेळ करता येईल.
रोज सकाळ संध्याकाळ नौबत, दर सोमवारी पालखी. त्या व्यतिरिक्त गोकुळ अष्टमी, गणेश चतुर्थी, नवरात्र, शिवजयंती, रामनवमी आणि मोहरम असे सहा उत्सव इथे होतात.
तुम्ही इथून परत परतीच्या प्रवासाला जाल तेव्हा किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे, तिथून जाताना डाव्या साईडला तटावरती शिवाजी महाराजांच्या हातापायांचे ठसे आहेत, त्या ठशांचं दर्शन घ्या. शि शिवाजी महाराज सोळाशे सदुसष्टमध्ये इथे किल्ल्यावर किल्ला बांधून झाल्यानंतर आले होते, तेव्हा त्यांनी त्या हाताचा आणि पायाचा ठसा तिथे ठेवलेला आहे. बाकी ह्या रस्त्याने सरळ गेलात की भवानी मातेच्या मंदिरापर्यंत रस्ता गेला आहे, वाटेतच सगळं आहे. आणि या सगळ्या मंदिरांची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्ट ते सदुसष्टमध्ये केलेली आहे.
पण बघितलेले व्हिडिओ
याच्याच व्हिडिओ त्या याच्या.
हा, हे व्हिडिओ त्या दिवशी हेच गाईड करत होते.
माहिती देत होते.
खाली वाकून या, वाकून वाकून या, खाली खाली वाकून या.
मी संतोष सकपाळ, मी या सिंधुदुर्ग किल्ल्यावरती राहतो. आम्ही शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी किल्ला बांधला त्यावेळी पाचशे मावळे सैनिक म्हणून ठेवलेले, त्याची आमची ही दहावी पिढी आता किल्ल्यावरती चालू आहे. आणि मी तुम्हाला त्या किल्ल्याची थोडीशी माहिती सांगणार आहे. आता तुम्ही ज्या किल्ल्यावरती आला त्या किल्ल्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. त्यापैकी सिंधू म्हणजे समुद्र म्हटलं जातं आणि दुर्ग म्हणजे जे किल्ले समुद्रात बांधले जातात त्या किल्ल्यांना दुर्ग असं म्हटलं जातं. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग असे समुद्रातले किल्ले असतात. आता हा जो किल्ला आहे हा किल्ला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी नवीन बांधलेला किल्ला आहे. हा किल्ला बांधण्यापूर्वी समुद्रामध्ये एक बेट होतं, अठ्ठेचाळीस एकर बेटाची जागा आहे. याला कुरटे नावाचं बेट म्हणत. या कुरटे नावाच्या खडकाळ बेटावर राजाने हा किल्ला बांधला आणि किल्ला बांधल्यानंतर राजाने किल्ल्याला नाव ठेवलेलं होतं सिंधुदुर्ग. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट या वर्षी किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं राजांनी आणि पुढे अडीच वर्ष किल्ल्याचं काम चालून एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्टला किल्ला राजांनी बांधून पूर्ण केला. या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये शिवाजी महाराजांचे दोन हजार मावळे हा किल्ला बनवत होते आणि हिरोजी इंदुलकर हे राजांचे इंजिनियर होते. हिरोजी इंदुलकर ज्यांनी रायगड किल्ल्याचं बांधकाम केलं बघा, त्यांनीच हा किल्ला इथे राजांना त्यावेळी बांधून दिलेला आहे. आता हा किल्ला त्यावेळी राजांनी आपल्या नौदलासाठी बांधून घेतलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना आज बघा फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणतात बघा, ते या कारणामुळे म्हणतात की ते राजाने कोकणामध्ये आपली मराठी लोकांची नेव्ही बनवलेली आणि ती नेव्ही उभी करण्यासाठी हा कोकणामध्ये राजाने किल्ला बांधून घेतला. आता त्यांना ती राजांना नेव्ही कशासाठी होती, ते हा कोकण एरिया होता ना, हा त्यावेळी शत्रू लोकांकडे होता राजांच्या काळात. इथनं खाली गोवा राज्य हे गोवा पोर्तुगीज लोकांकडे होतं. गोव्याच्या अलीकडे वेंगुर्ला गाव आहे तिथे डच लोकांची वसाहत होती. इकडे वरच्या साईडला देवगडच्या पुढे राजापूर गाव आहे तिथे ब्रिटिश लोक आलेले होते व्यापाराच्या निमित्ताने. आणि पुढे मुंबई साईडला अलिबागला जंजिरा किल्ला आहे तिथे सिद्धी राहत होता. आणि या सगळ्या शत्रूंशी ज्यावेळी राजांना लढाई करण्याची वेळ आली ते राजांना त्यांच्यासारखी समुद्रातली लढाऊ जहाज हवी झाली आणि ती लढाऊ जहाज बांधण्यासाठी त्याने कोकणामध्ये स्वतःचा किल्ला हवा झाला. मग राजाने काय केलं, पहिल्यांदा जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला आणि जंजिरा किल्ला न जिंकता आल्यामुळे हा वेगळा किल्ला बांधला गेला. आणि हा किल्ला बांधत असताना राजाने कोकणामध्ये आपली लढाऊ जहाजं बांधली. त्या जहाजांची नावं ठेवलेली पाल, गुराबा, गलबत, तरांडे, मतवे आणि पगार अशी सहा प्रकारची पंचेचाळीस शिडाची जहाजं बांधली गेली. आणि ती जहाजं घेऊन मग राजाने समुद्रातली लढाई करून सगळ्या शत्रूंना हरवलं आणि आपले मराठी लोकांची नेव्हीच्या बोटी समुद्रामध्ये कायमस्वरूपी उभ्या करून ठेवल्या. म्हणजे थोडक्यात काय, तर समुद्र इथल्या आपल्या मराठ्यांच्या ताब्यात असावा आणि समुद्रातनं कोणी शत्रू कोकणामध्ये उतरू नये म्हणून हा समुद्रामध्ये राजांनी त्यावेळी किल्ला बांधलेला आहे. ते बेटाला जी तटभिंत आहे पूर्ण साडेतीन किलोमीटर आहे आणि या साडेतीन किलोमीटरचं बांधकाम असं केलं आहे की याला तळाला दगडांच्या मध्ये शिसं वितरून टाकलेलं आहे, लेड लेड वितरून त्याचे दगड बसवले आहेत.
आणि जे पाण्याच्या वरचं काम होतं त्याच्यामध्ये चुना, गुळ आणि समुद्रातली वाळू धुवून घेऊन त्याच्यामध्ये मिश्रण केलेले आहे. चुना, गुळ, वाळू यांचं मिश्रण ते वरचे दगड लावलेले आहेत. त्या संपूर्ण साडेतीन किलोमीटरला सत्तावीस बुरुज बनवले आहेत आणि चाळीस टॉयलेट बांधले, इंडियन टॉयलेट सैनिक लोकांना. हा संपूर्ण किल्ला बांधायला त्यावेळी राजांना जवळपास एक कोटी सुवर्ण होन एवढा खर्च आलेला होता. राजांचं चलन होतं सोन्याचं होन म्हणून, तसे जवळपास एक कोटी सोन्याच्या मोहऱ्या किल्ल्याच्या कामाला राजांनी खर्च केलेले आहे. किल्ल्याचं बांधकाम झाल्यानंतर राजाने किल्ल्यावरती पाचशे मावळे ठेवले सैनिक म्हणून लढाई करण्यासाठी. तर आता ही जी तुम्हाला आजूबाजूला आपल्याला घरं बघायला मिळतात ती त्या सैनिकांची दहावी पिढी त्या किल्ल्यावरती चालू आहे. साडेतीनशे वर्ष होऊन गेले या किल्ल्याला आणि आम्ही हे राहतो सैनिकांचे दहावे वंशज म्हणून आम्हाला हे राहायला मिळालेले आहे. ही जागा ही आम्हाला त्यावेळी राजाने राहण्यासाठी बक्षीस रूपात वाटून दिलेली जागा आहे, दानपात्र जागा आहे, ती कोणाला आम्ही विकू शकत नाही. पूर्वी जे आमचे लोक लढाईचे कर-, काम करायचे त्यांना त्यांना पगार पाठवायचे महाराज, त्या पगाराला तनखा म्हटलं जायचं, तनखे होते आमच्या पूर्वजांना. पुढे मग भारत स्वतंत्र झाला त्यावेळी भारताची संस्थानं बंद झाली आणि इथल्या लोकांचे तनखे बंद झाल्यामुळे इथली बरीचशी लोकं नोकरीला मुंबईला गेली, त्याच्यामुळे इथली वस्ती कमी कमी होत गेली आणि आताच्याकडे या किल्ल्यावरती अठरा कुटुंब त्या मावळ्यांची राहतात. त्या अठरा कुटुंबामध्ये दोन मुस्लिम कुटुंब आहेत, ते सुद्धा राजांच्या सैन्यात काम करायचे, आणि पंधरा सोळा हिंदू कुटुंब आहेत. तर साधारण सत्तर ते ऐंशी मावळे आज या किल्ल्याच्या दहाव्या पिढीतले राहतात आणि तेच लोक किल्ल्याच्या सध्या सांभाळत आहेत. तसा या किल्ल्याचा इतिहास आहे. आता तुम्ही हे जे बघितलं हे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे राजाराम महाराजांनी बांधलेलं मंदिर आहे. आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्यांनी कोळी लोकांच्या वेशात बसवलेली आहे. मूर्तीच्या पुढ्यात एक तलवार देखील आहे जी राजे इकडे लढाईत वापरत असत. त्या तलवारचं नाव आहे तुळजा फिरंगा तलवार आणि साधारण दीड किलो तलवारचं वजन आहे. अशी ती तलवार आणि ती राजांची मूर्ती या दोन गोष्टी तुम्हाला आतमध्ये बघायला मिळतील.
काय हो, शिवजयंती दिवशी हजेरी लावली मग ह्या तुमचं काका बोलले तेच आता माहिती सांगत होते. ही मुंबईवरनं संस्था इली या. होय होय होय, अंध मुलांची. तर मंडळी दर्शन वगैरे झाला आणि थोडक्यात गाईड केलं नाही सकपाळ काकाणी, आणि आता यांका जरा फिरवतं किल्ल्यावर.
मी पाच किलोमीटरचा जो भुयारी मार्ग सांगितलेला आहे, जिथून ती अतिरिक्त कुमक किंवा त्यांचं जे खाद्यान्नाचं वगैरे सामान आणलं जायचं, त्या हा भुयारी मार्ग आहे पाच किलोमीटरचा. कळलं? हो सर. तो आता सध्या बंद आहे.
बंद आहे. तर मित्रांनो आपण ज्यावेळी इल्लाव तेव्हा मंदिराचं काम झालेलं नव्हतं आणि आता पूर्ण झालं. भवानी मंदिर. हां
आम्ही टा नाना बदलापूरशी आलो आहे,
या लवकर लवकर,
हम्म हम्म हम्म
पण आमचा गाव रायगड जिल्ह्याचा आहे, माणगाव तालुका.
लेफ्ट घ्या लेफ्ट.
बरोबर.
हां, तुम्ही साहेब इकडचे व्हिडिओ भले टाकता भारी भारी सर्व.
हा एक किल्ल्यावरचा टाकलाय.
हां, तुम्ही पावसाचे व्हिडिओ पण टाकता, मासे दिसत.
ती बहीण पण आली आहे पूनम.
हां हां, तुमचे बघतो आम्ही.
आमचा ग्रुप यायचा होता पण काम सगळ्यांची कामामुळे जरा थांबलो, नाही तर पूर्ण ग्रुप येणार होता.
नाही, पण हे काम छान आहे, तुम्ही हे जे करताय. लय भारी करताय.
धन्यवाद. चला येवा नारिंग रे.
shivaji maharaj की जय भवानी,
जय जय शिवाजी महादेव.
चला वर जाऊन येऊया.
चला वर.
येवा नारिंग रे.
येस येस नारिंग्रा तुमचाच असा.
पण एक जिद्द भारी आहे त्यांची, बुरुज चढतात बघा. हे पायरी आहेत अजून वरती आहे या.
अजून पायऱ्या आहेत हा.
पायऱ्या आहेत. हां झालंय.
व्हिडिओ बनवून बनवून आम्हाला वेडं करतायत, कारण काही ओढ ओढ निर्माण करतात आमची, गेलेली उम्मीद जागी होते बघून.
ह्यो म्हणता मी आज कोकणातच इलय डायरेक्ट मुंबईवरनं.
हो होय,
चला.
आणि
माका बरा वाटला.
हो.
गाव सोडू नका, बाहेर गेल्याशिवाय गावाची आठवण येत नाही आणि गावाची किंमत, खरी किंमत कळत नाही. गाव आम्ही दररोज बघू शकत नाही, पण हे असं काहीतरी असेल युट्यूबर असतात, त्यामुळे आम्हाला गाव बघायला मिळतं आमचं, काय गावात चाललंय, कसं चाललंय. दिवसांदिवस बदल होत असतात, ते बदल कळतात आम्हाला, काय बदल झाला. सण सणाला प्रत्येक व्यक्ती काय दररोज येत नाही गावाला, पण अशा व्हिडिओच्या माध्यमातून असं वाटतं की आम्ही आज गावाला आलोय. त्यामुळे खरंच जेवढे पण युट्यूबर आहेत, खास करून विनूदादा झाले, <laughs> पूनमताई, त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद कलर्स ऑफ कोकण या चॅनलचे खास करून.
आज शिवजयंती आहे एकोणीस फेब्रुवारी. त्या निमित्ताने आता शिवाजी महाराजांचा साडेबारा वाजता इथे जन्म होणार. त्याच्यानंतर आता कीर्तन चालू आहे, त्याच्यानंतर इथे महाप्रसाद ठेवलेला आहे. आणि असाच हा दरवर्षी आम्ही हा शिवजयंतीचा कार्यक्रम सर्व किल्ल्यातील रहिवासी मिळून सगळा आनंदात करतो.
हम्म हम्म हम्म.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा राजाधिराज शिवछत्रपती महाराज की.
गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री श्री श्रीमंत shivaji maharaj की शिवाजी महाराज की हर
हर हर हर.
मला संबंध महाराष्ट्राला सांगायला आवडेल की दिव्यांग जीवनदीप प्रतिष्ठान ही मुंबई स्थित संस्था अखंड महाराष्ट्रभर दिव्यांग बांधवांच्या संपूर्ण काम संपूर्ण दिव्यांग बांधवांच्या कामकाजासाठी सज्ज असते. हे आमचं सहावं वर्ष आहे. आम्ही सहाव्या वर्षात पदार्पण करतोय. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ह्या दिवशी या संस्थेची स्थापना झाली आणि आजवर आम्ही अनेक दिव्यांग बांधवांची अनेक कामं केलेली आहेत, ज्यामध्ये शिक्षण, पुनर्वसन, रोजगार, स्वयंरोजगार, त्या व्यतिरिक्त शिक्षणाच्या मुख्य प्रवाहापासून तर दैनंदिन जीवनापर्यंतची अनेक समस्या आमच्याकडे दिव्यांग बांधवांच्या येत असतात. विशेषतः प्रामुख्याने आम्ही अंध बांधवांकडे लक्ष देतो, कारण ती आमची प्रमुख गरज आहे. मी स्वतः अंध असल्यामुळे, माझे सहकारी अंध असल्यामुळे आम्ही आमच्यासाठी स्वतःसाठी काम करतो. एवढंच मला संस्थेबद्दल आज सांगावंसं वाटतं. त्यासोबतच आम्ही अनेक गडकिल्ल्यांना भेटी देतो, विविध उपक्रम राबवतो, विविध कार्यक्रम घेतो. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे आपले ऐतिहासिक स्थळं आहेत, जे आपले किल्ले असतील किंवा मंदिरं असतील किंवा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण जपून ठेवलेल्या आहेत, त्याची निगा कशी राखावी आणि त्या आमच्यासारख्या अंध बांधवांना आज बघायला मिळतंय, आजमावायला मिळतंय. या ठिकाणी येऊन आम्हाला खूप छान वाटलं. यावर्षी आम्ही सिंधुदुर्ग किल्ला सर केला आणि किल्ल्यावरची संपूर्ण माहिती घेतली, ऐतिहासिक संपूर्ण ठिकाणं बघितलीत. खूप छान असा किल्ला आहे. सर्वांनी या किल्ल्याला भेट द्या. मागच्या वर्षी आम्ही प्रतापगड केला होता. असे अनेक किल्ले झालेले. आतापर्यंत आम्ही आमचा बारावा तेरावा किल्ला आहे. असे अनेक किल्ले आम्ही इथून पुढे सुद्धा करणार आहोत. सगळ्यांना दिव्यांग जीवनदीप प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने या संस्थेच्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, जयंतीच्या शुभेच्छा. महाराजांना मनपूर्वक अभिवादन. प्रलय ते होतोय.
आम्ही हे कोकण जरी आम्ही बाहेर असलो तरी कोकण आम्ही नेहमी बघत असतो, ते म्हणजे कलर्स ऑफ कोकण या चॅनलवरून. आणि त्या चॅनलमुळे आम्हाला प्रत्येक गोष्ट कोकणातली, जे आज काय घडतंय, आज कुठला सण आहे, सगळं आम्हाला जिथे कामाला असतो आम्ही, काही लोक पर परदेशात असतात, त्यांना सगळ्यांना या यूट्यूबच्या माध्यमातून दिसतं. असेच व्हिडिओ बनवत जा. आम्ही जरी काही लोक इथे खूप म्हणजे ज्यांना काहीच दिसत नाही, टोटली ब्लाइंड आहेत काही लोक, पण ते हा व्हिडिओ ऐकतात आणि अनुभवत आहेत की कोकण कसं असेल, आणि ते ऐकून आज पाहायला आले की खरंच कोकण कसं आहे. त्यामुळे खरंच मुकेश घाडी आणि कलर्स ऑफ कोकणच्या सर्व परिवाराला लाख लाख धन्यवाद.
यात्रेच्या माध्यमातून जेव्हा हे व्हिडिओ बनवत होते मुकेशजी, त्यावेळेला ते तिथे भेटले आणि सांगितलं आम्ही ऑस्ट्रेलियात बघतो. म्हटलं चला आजही आपल्याला आपल्या महेशजींच्या माध्यमातून लोक विविध ठिकाणाहून बघतात आणि असे व्यक्ती आम्हाला लाभले, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. असेच तुमची प्रगती होत जाओ असे मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you thank you thank you धन्यवाद.
खरं तर आधी मी सगळ्यांचे खूप खूप आभार मानतोय. म्हणजे आमका हे बोलावल्यानी म्हणजे याचं म्हणजे खूप म्हणजे माका भारी वाटलं आधी एक प्रकारे. आणि जीवन सर आणि इतर त्यांचे सहकारी यांचे खूप खूप आभार, कारण यांच्यामुळे आमका पण कळला.
आज आमका इथे येऊन महाराजांच्या किल्ल्यावर येऊन सेवा करूक मिळाली, ह्याच आमचा खूप भाग्य आहे.
म्हणजे हा तुमची सेवा करूक मिळाली म्हणजे आमचा खूपच भाग्य आहे.
खरंच खरंच खूप खूप भारी वाटलं.
आणि तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. तुम हा आम्ही नेहमी हजर आहोत.
आमची कधीही मदत लागू दे, आम्ही हजर आहोत. कलर्स ऑफ कोकणची टीम तुमच्यासाठी कधी पण.
नक्की नक्की, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
हा, एक दोन तीन.
<laughs> प्रलय सावंत यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करून आज हे सगळं करून सांगितलं आणि खूप भारीच वाटलं. तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
काय बोलायचं तर सुचत नाही. या मेन म्हणजे या मेन ना एरवी बोलता एरवी बोलाक
सुधरत नाही आम्ही ना, कॅमेरा समोर आम्ही दररोज बोलतो.
आणि कुठलाही स्वार्थ न बाळगता एका शब्दात हा आम्ही येऊ, तुमची मुलं अशी आहे, आम्ही नक्की येऊ तुमच्या सेवेसाठी असं बोलले.
जमता.
त्यामुळे खरंच दोघांचे आभार.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद हा.
आज आम्ही दररोज व्हिडिओ करतो, म्हणजे असे सगळेच व्हिडिओ करतो, मस्करी भंकस सगळं असतं व्हिडिओ, पण आजचो व्हिडिओ व्हिडिओ वेगळं होतो. आणि हे व्हिडिओ अनुभवण्यासाठी आज आम्ही म्हणजे एका फोनवर म्हाका कॉन्टॅक्ट केल्यानी की आपले प्रलय सरत त्यांनी माझ्याशी फक्त कॉन्टॅक्ट केल्याने आणि व्हिडिओ बघतात, त्यांचे जे ग्रुप आहे त्याच्यातलं व्हिडिओ बरेचसे जण बघतात. आणि आज एवढ्या व्हिडिओत खरोखर व्हिडिओ करताना आजचो व्हिडिओ माका खूप करताना भारी वाटत होता. आज जर आमचं सगळं कलर्स ऑफ कोकणचं ग्रुप असतो विणू वगैरे तर खरोखर खूप भारी वाटलं असतं, म्हणजे खूप मजा येली असती. हा झाला झाला.
सर्वांनी Colours of Konkan चॅनल हा फॉलो करा, बघा त्यातले व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडतील, कारण काही एवढं सुंदर व्हिडिओ कोणीच बनवू शकत नाही आणि याच्या मागे किती मेहनत असते ही मी आज बघितली, कारण का आज आमच्यासोबत आहेत. त्यामुळे खरंच धन्यवाद आणि असेच व्हिडिओ बनवतला आणि सगळ्यांनी फॉलो करा, कारण काय गावातल्या ज्या काही गोष्टी आहे ह्या आपल्याला कुठेही असलो तरी पाहता येतात. असं वाटतं की आम्ही तरीही गावातच आहोत आणि गाव कोणीही सोडू नका, खरंच गाव चांगलं आहे. काही कामानिमित्त असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण ठीक आहे, तरी पण व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून का असे ना आपलं गाव बघा, पहा. आम काही लोक ज्यांना दिसत नाही ते सुद्धा पाहतात, म्हणजे ऐकतात, तर आपल्याला ते दिसतं, आपण किती पाहायला पाहिजे हा विचार करा आणि खरंच पहा. की मी गेले दोन वर्ष यांचा सबस्क्रायबर आहे, त्यामुळे खरंच धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
चॅनलचं नाव काय? Colours of
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. तर चला आजच्या दि- आजचा दिवस आमच्यासाठी खूप भारी होतो खरंच.
सगळ्यात जास्त आमच्यासाठी.
हे बोलाक सुधरत नव्हता, खरंच खूप भारी वाटला.
तर चला मंडळी, दर्शन वगैरे घेऊन झाला, पालखीचं फेरो एक झालो घेऊन आणि सगळं इथं एवढा ॲडजस्ट होत नाही, व्हिडिओ खूप मोठे होतात आणि मग एडिट करू विनू पण कंटाळतात, कंटाळत नाही, व्हिडिओ एडिट करता पण कामं वगैरे असतात त्यामुळे थोडक्यात एडिट करून करूचा लागतं सगळं. आणि आज एकोणीस फेब्रुवारी. हां काय म्हणणार, ठीक चला. हो हो खरोखर भारी वाटला. आमची सगळी माणसं इली येणार होती, सगळ्यांनी सांगितलं नाही होतं, फक्त जरा त्यांच्या कामामुळे गडबड झाली. गणपती शाळेत ते गणपती दोघे जण करतात, नवम्या आणि
हम्म, हम्म, हम्म. गणपती एवढ्या लवकर सुरू केले?
होय होय
बापरे.
इकडनं.
वर्षाताई आता कुठे? मुंबई?
होय मुंबईला आहे. विनू हे पुढच्या महिन्यात येईल या नारिंगरात.
हो नक्की. हो हो, मिसेसला घेऊनच येणार आता, एकटा येणार नाही. बस बस बस.
हात द्या हात द्या, थांबा थांबा, इकडे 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 इकडे, खाली खाली मोठी स्टेप आहे पुढे स्टेप. हे ओलांडायचं आहे, ओलांडायचा ओलांडायचा, पाय बदला. थांबा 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 जरा, थांबा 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 जरा, थांबा थांबा, चल. ए खाली खाली उतर, खाली उतर, खाली उतर, पुढे ये ना तू. खाली बघा स्टेप हा. हयते र हय र हय र हयते र हयते उभ्या र. हा
येवा किती जण
पुढे जरा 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 पाय खाली घे,
आता खाली उतरायचं आहे मोठा भरपूर टाक पाय टाक, हळू हळू टाक.
खाली खाली उतर, खाली उतर, खाली पाय टाक आणखी खाली पाय. काय मोठं
सोबती सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. साधना करीती तुझी साधना करीती तुझी दे नित्य तव सहवास दे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ग्रास दे. तू बुद्धी दे, तू नवचेतना विश्वास
ए चला बाय बाय.
हा हा बाय बाय.
पूनमचं नाव लक्षातच ठेवलेली आहे.